नमस्कार. विक्रांत रियावरती लग्नाची जबरदस्ती करत असतो. त्यासाठी त्यांनी एक स्थळसुद्धा आणलेलं असतं आणि ते स्थळ बघितल्यानंतर रिया खूपच घाबरलेली असते. रियाने मीराला घाबरत घाबरत फोन केलेला असतो. ती मीराला बोलते, मीरा तू माझी मदत कर ना, काहीतरी मदत कर, पण हे लग्न मला नाही करायचं. डॅडसुद्धा माझं काहीच ऐकायला तयार नाही आहेत. प्लीज प्लीज काहीतरी कर. त्यावेळेला मीरा बोलते, रिया तू काळजी करू नकोस, तुला घाबरायची काही एक गरज नाही, सगळं काही नीट होईल. तू कशाला घाबरतेस, मी आहे ना तुझ्यासोबत, तू नको काळजी करू, सगळं व्यवस्थितच होणार. त्यावेळेला मात्र रिया बोलते, नाही, मला काही झालं तरी रवीशिवाय दुसऱ्या कोणाशीही लग्न करायचं नाही. माझ्यासाठी फक्त आणि फक्त रवीच माझा नवरा होऊ शकतो, माझा जोडीदार होऊ शकतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, तू काळजी करू नकोस, तू गायकवाडांच्या घरची सून होणार, हा तुला मीराचा शब्द आहे. मीराने फोन ठेवलेला असतो आणि मीरा सत्यजितला बोलते, अहो काहीतरी करायला पाहिजे. खरं सांगायचं तर जोपर्यंत काहीतरी करत नाही तोपर्यंत मला खूप भीती वाटते. मला खरंच खूप भीती वाटायला लागले, मला समजतच नाही आहे. खरं सांगायचं तर काय करावं तेच कळत नाही आहे. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायला पाहिजे. तेवढ्यात तिथे सत्यजित आलेला असतो आणि मीरा सत्यजितला बोलते, अहो मला तुमची मदत पाहिजे. त्यावेळेला सत्यजित बोलतो, धूमकेतू तुला कशाला मदत पाहिजे ती फक्त सांग, बाकी काही बोलू नकोस. त्यावेळेला लगेच मीरा घडलेला सगळा प्रकार सत्यजितच्या कानावर घालते. तेव्हा सत्यजित बोलतो, धूमकेतू तुला तर माहिती आहे ना, त्या पोरीचा बाप माझ्या डोसक्यात जातो. खरं सांगायचं तर मला तिचं थोबाडसुद्धा बघावंसं वाटत नाही. त्यावेळेला मीरा बोलते, अहो असं कसं काय बोलता, अहो आपल्या सर्वांसाठी रवी भाऊजी स्वतःच्या मनावर दगड ठेवतायत आणि ते आपल्या सर्वांसाठी रियाला विसरण्याचा प्रयत्न करतायत. प्लीज असं नका ना करू, समजून घ्या ना. खरंच तुमच्या वागण्याचा त्रास होतोय मला, प्लीज प्लीज असं नका ना वागू. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू मला सगळं समजतंय, मला सगळं काही पटतंय, पण एक गोष्ट लक्षात ठेव धूमकेतू, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्या पाहिजेत. तुझी इच्छा आहे ना त्या पोरीचं लग्न त्या पोराशी होऊ नये, नाही होणार. तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही नीटच होईल आणि तुला काळजी करण्याचा प्रश्नच नाही. तेव्हा मात्र सत्यजित असं बोलताच मीरा खूपच खुश असते. इकडे तो मुलगा रियाला खूप त्रास देत असतो. तेवढ्या सत्यजित तिथे आलेला असतो आणि सत्यजित त्या मुलाच्या सटासट कानाखाली वाजवत म्हणतो, लाज नाही वाटत का असं वागताना, जरा तरी विचार करून वागायचा ना. खरं सांगायचं तर तुझं हे वागणंच पटलेलं नाही. आणि तेवढ्यात तिथे विक्रांत आलेला असतो. तेव्हा विक्रांत बोलतो, ए गावगुंड, तुला कुणी इथे बोलवला? पहिल्यांदा माझ्या घ घरातून चालता पड. त्यावेळेला लगेच सत्यजित म्हणतो, तुझ्या घरात काय राहायला नाही आलोय, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, रियाच्या वाटेला जायचं नाही. त्यावेळेला विक्रांत बोलतो, तू कोणाला सांगतोस? बाप आहे मी तिचा, तिच्यासाठी मी जो निर्णय घेईन तो योग्यच असेल. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, एकच शेवटचं सांगतोय ढवळीकर, तुला साप ढवळून काढी ना, माझ्या वाटेला जायचं नाही. रिया फक्त आणि फक्त गायकवाडांच्या घरचीच सून होणार, हे चांगलं डोक्यात ठेवायचं. तेव्हा लगेच रियाची आई म्हणते, आम्हाला काही वेळ लागलाय का आमच्या मुलीला तुझ्या घरात द्यायला? मुळात आम्ही का तुझ्या घरात आमच्या मुलीला द्यायचं? आणि खरं सांगायचं तर आम्हाला तुझ्या घरात आमच्या मुलीला द्यायचंच नाही. चल चल चालायला लाग. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. रिया मोठ्याने बोलते, सत्यजित दादा मी तुझ्या सोबतच येणार. तेव्हा सत्यजित रियाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि रियाला बोलतो, रिया तू काळजी करू नकोस, तुझ्या या बापाच्या नाकावर टिचून नाही ना गायकवाडांच्या घरची सून तुला बनवलं तर नावाचा सत्यजित नाही. तेव्हा लगेच मीरा रियाला बोलते, रिया तुला तर काळजी करायची गरजच नाही, आता जर यांनी तुला वचन दिलंय म्हटल्यावरती प्रश्न मिटला. त्यावेळेला रिया बोलते, हो पण कितीही काही झालं तरी सुद्धा सगळेजणच माझा तिरस्कार करतायत, मला काय करावं तेच कळत नाही, डॅड तर मला समजूनच घेत नाही. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, काय रे ढवळीकर, अरे स्वतःच्या लेकीला तरी समजून घे, तिच्या प्रेमाला तरी समज. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, मला काही वेड लागलाय का? अरे तुमच्या घरात पाठवण्यापेक्षा ना तिला विरत ढकलून देईन. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, कमाल आहे तुझी, खरंच तुझ्या तोंडातून फक्त आणि फक्त अशीच वाक्य निघू शकतात, तू बाकी काहीच विचार करू शकत नाही. त्यावेळेला रिया बोलते, डॅड एक गोष्ट लक्षात ठेवायची डॅड, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तू आणलेल्या मुलाशी लग्न करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तू आणलेल्या मुलाशी लग्न करण्यात इंटरेस्ट सुद्धा नाही. तेव्हा रियाची आई बोलते, तू त्यांच्यासमोर आमचा अपमान करतेस रिया, तू तुझ्या डॅडचा अपमान करतेस, अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच रिया बोलते, अजिबात नाही, मला कसलाच विचार करायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर मला आता कोणाशीही काही बोलायचं नाही आणि मला आता कोणाशी काहीच बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. आता या सर्व गोष्टी पुरे. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रिया खूपच चिडचिड करत असते आणि त्यावेळेला रिया मोठ्याने बोलते, पुरे आता तर मी ठरवलंच, लग्न करेन तर फक्त आणि फक्त रवीशी, नाहीतर स्वतःला संपवून टाकेन. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, म्हणजे तू माझा अपमान करणार तर? आणि विक्रांत रियावरती हात उचलतो. तेव्हा सत्यजित विक्रांतचा हात पकडतो आणि तिचा हात जोरात पिरगळतो आणि त्याला म्हणतो, एक मिनिट, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्यासमोर तरी मुलीवरती हात उचलायचा नाही आणि जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करत नसतो. आता तू बघ तुझी काय अवस्था करतो ती. तेव्हा लगेच रिया बोलते, सत्यजित दादा जाऊ देत, नको विषय ताणूस. आणि खरं सांगायचं तर आता हा विषय प्लीज इथल्या इथे बंदच कर. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सत्यजित बोलतो, रिया तू सांगतेस म्हणून, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव रिया, कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुला माफ करावंसं वाटतच नाही आणि आता तर तू माझ्या मनातूनच उतरलास. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला आता माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सत्यजित खूपच घाबरतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही, तो अक्षरशः घाबरलेला असतो. त्यावेळेला सत्यजित विक्रांतला बोलतो, विक्रांत एकच गोष्ट सांगतो, तुझ्या मुलीमुळे मी गप्प आहे, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट केली असती आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ केलं नसतं. तेव्हा मात्र विक्रांत खूपच चिडचिड करत असतो. सत्यजित आणि मीरा तिथून निघून जातात. त्यावेळेला रिया विक्रांतला बोलते, डॅड प्लीज आता माझ्यावरती दादागिरी करायची नाही हा, नाहीतर काय करेन तेच कळणार नाही. इकडे मीरा सत्यजितला म्हणते, खरंच thank you, तुमचे आभार कसे मानू तेच कळत नाही, पण आज फक्त तुमच्यामुळे तुमच्यामुळे या सर्व गोष्टी पॉसिबल झाल्या. फक्त आणि फक्त तुम्ही साथ दिलीत म्हणून मी हे सर्व करू शकले. खरंच thank you, नाहीतर काय झालं असतं देव जाणे. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू मी तुझ्यासाठी काही करू शकतो हे तर तुला माहिती आहे ना. धूमकेतू एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्यासाठी कोणतीही गोष्ट करायला तयार आहे. तुला वाटतं ना रवी आणि रियाचं लग्न व्हावं, तर मी नक्कीच तसा प्रयत्न करीन. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरंच thank you, पण माझ्यासाठी नाही तर रवी भाऊजींसाठी हा निर्णय घ्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजित आणि मीरा विक्रांतच्या नाकावर टिचून रवी आणि रियाचं लग्न लावून देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.